आणखी एक मोठी बातमी आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी कोंबड्या आणि पोपटांचा मृत्यू झालाय. या पक्ष्यांचा रिपोर्ट तपासणीसाठी पाठवण्यात आलाय. अद्याप रिपोर्ट आला नाहीये. मात्र जिल्ह्यामध्ये बर्ड फ्लूच्या अफवा पसरवणाऱ्यांवरती गुन्हा दाखल होऊ शकतो, त्यामुळे अफवा पसरवू नयेत असा इशारा नागपूर जिल्हा पशुसंवर्धन विभागानं दिलाय. नागपूर जिल्ह्यातल्या कळमेश्वर परिसरामध्ये काल 250 कोंबड्यांचा मृत्यू झाला होता. काही ठिकाणी पोपटांचा मृत्यू झाला होता, पण अद्याप रिपोर्ट आले नाहीये, त्यामुळे कुणीही अफवा पसरवू नका असं आवाहन पशुसंवर्धन विभागानं केलंय.
आपल्याला पोपट आणि कोंबड्यांमध्ये मरतूक आढळून आलेली आहे. त्याचे आपण नमुने घेऊन पुणे येथे तपासणीसाठी पाठवलेले आहेत आणि प्रयोगशाळेचे निष्कर्ष येईपर्यंत हा Bird Flu आहे असे कदापिही म्हणता येत नाही. त्यामुळे पशुपालकांनी किंवा कुक्कुटपालकांनी घाबरून जाण्याचे काही एक कारण नाही. प्रयोगशाळेचे निष्कर्ष आल्याशिवाय कोणत्याही रोग प्रादुर्भावाला आपण दुजोरा देऊ शकत नाही. त्यामुळे जे लोक आपल्या स्तरावरून Bird Flu आला आहे अशा प्रकारची अफवा पसरवतात ही अतिशय चुकीची गोष्ट असून ती दंडनीयसुद्धा आहे असं सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे.